बळजबरीने अन्याय केल्याने विद्यार्थिनीचे विषप्राशन, पालकांचा आरोप. युवतीच्या वडिलांकडून जाणून घेतलं असता त्यांनी सांगितले की गावातील एका युवकाने तिच्या मुलीसोबत बळजबरीने अन्याय केल्याने तिने विष प्राशन केले. आता तिचा उपचार रुग्णालयात सुरू आहे.
माझी मुलगी बी मध्ये शिकत असताना माझ्या मुलीवर एका गावातील मुलांनी बळजबरीने बळजबरीने तिच्यावर अन्याय केला आणि अन्याय करून मला तिने घरी न सांगता डायरेक्ट पॉयझन घेण्याचा प्रयत्न केला आणि पॉयझन घेतले. मी डायरेक्ट तसाच पोलीस स्टेशनला जायचं मला काही काम पडलं नाही, डायरेक्ट मी दवाखान्यात घेऊन आलो आणि तिथून मला मुर्तिजापूरवरून एफ I R direct अकोल्याला केला. तो अजूनपर्यंत सुद्धा माझ्या मुलीवर काही कारवाई काही झाली नाही, काहीच नाही. अजून शासनाने पण सुद्धा काही लक्ष दिलं नाही. यातच मला एवढंच बोलायचं. माझी मागणी आहे की ज्या गुन्हेगारांना माझ्या मुलीवर हे केलेलं आहे त्याला सजा झाली पाहिजे. अगर नाही झाली तर याला शासन जबाबदार आहे.